धर्माच्या बाबतीत आपण बोलतोय. Ram Krishna Hari आणि जय श्रीराम या दोन शब्दांकडे तुम्ही कसं पाहता आणि या दोन शब्दांमध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो?
काही फरक नाही, काही फरक नाही. म्हणजे रामकृष्ण हरी असू दे किंवा जय श्रीराम असू दे किंवा रामराम असू दे, या शब्दांमध्ये काय वाईट आहे?
हम्म.
या शब्दांमध्ये काहीच वाईट नाही ना. रामाचा आदर्श या सगळ्यांमध्ये आहे. हा, किंवा सलाम वालेकुम ह्याच्यात काय वाईट आहे? हा, अल्लाहू अकबर याच्यात काय वाईट आहे? काय वाईट आहे याच्यात? जय जिनेंद्र याच्यात काय वाईट आहे?
येस.
ह्या सगळ्यामध्ये एक व्यापक विचारच आहे. प्रश्न कुठे आहे? कुठल्या हेतूने हे शब्द वापरलेले आहेत?
हेतू.
बरोबर. हा, म्हणजे शब्द, आपण त्या शब्दांमध्ये अडकतो, आपण त्याच्या प्रतीकांमध्ये अडकतो. ह्यात काय चुकीचं आहे? अरे पण ते तुम्ही कशासाठी वापरले गेलेले आहेत आणि कुठल्या विचारांनी हे सगळं घडतंय, बरोबर? जय श्रीराम म्हणणं यात काय चुकीचं असू शकतं? पण कोणीतरी राजकीय हेतूने, मी ज्याच्या वारंवार म्हणतो आहे, ज्या सांस्कृतिक गुलामगिरीसाठी आपल्यावर ह्या काही गोष्टी लादण्यासाठी जर हे कोणी वापरत असेल, उद्या रामकृष्ण हरी देखील ह्याच्यासाठी वापरलं जाऊ शकतं, तेव्हा ते चुकीचं ठरू शकतं, बरोबर? किंवा कोणी वापरत असेल तर ते चुकीचं ठरत असेल, बरोबर? त्याच्यामुळे कुठल्याही शब्दात काही चूक नाही. म्हणजे हिंदू या शब्दात काही चूक आहे? या सगळ्याचे अर्थ आहेत ते व्यापकच आहेत. आणि हे सगळं करणारी आपण ह्यांचे हेतू हे का करतायत ह्याच्यावर विचार करणार नसू आणि आंधळेपणाने हे सगळं स्वीकारणार असू तर कसं चालेल? आपण डोळे उघडून ह्याच्याकडे बघायलाच पाहिजे. हेच आपलं काम आहे. सतत जागं राहावं लागेल, सतत तपासत राहावं लागेल की हे काय आहे. मी बातम्या करतो रोज, तर मी ते तपासत राहायला पाहिजे.
Wrong number.
हा, हे काहीतरी गडबड आहे, इथे गडबड आहे. हा, पण आपण विचारच करणार नसू तर प्रॉब्लेम आहे. मग रोज पेपर वाचताना विचार यायला करायला पाहिजे, रोज टीव्ही बघताना विचार करायला, रोज इकडे तिकडे फिरताना विचार करायला पाहिजे. आपला विचार करण्याची जी प्रोसेस आहे ती कायम राहायलाच पाहिजे. मग त्याच्यात मदतीला आपलं जे चिंतन आहे ते सुरूच राहायला पाहिजे. मग त्याच्यात वाचन कधीतरी मदतीला येतं, टीव्ही बघणं येतं, पॉडकास्ट बघणं येतं, सिनेमा बघणं येतं, नाटक बघणं येतं, किंवा कुठलं तरी अधिक कुठलं तरी कोणाचं तरी भाषण ऐकणं येतं. ही सगळी प्रोसेसचा भाग आहे. तो आपला विचार पुढे नेण्याच्या प्रोसेसचा भाग म्हणून वाचन, लिखाण, ऐकणं या सगळ्या गोष्टी येतात. त्या दृष्टीनेच आपण त्याच्याकडे बघायला पाहिजे.